नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर सोलापूर दर्शन सिरीज चालू आहे आणि काल 28 जुलैला आम्ही देवदर्शन करून घेतलं. अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूर या तिन्ही देवस्थानचं एका दिवशी करून घेतलं. तर आज आमचा प्लॅन आहे लोकल साईट सीइंगचा, म्हणजे आम्ही सोलापूर शहरामध्ये जे siddheshwar मंदिर आहे तिथे जाणार आहोत आणि त्यानंतर सोलापूरला जे मार्केट्समध्ये, म्हणजे सोलापूर फेमस आहे चादरींसाठी, ब्लँकेटसाठी, तर आम्ही जाणार आहोत लोकल मार्केटमध्ये शॉल्स, ब्लँकेट्स खरेदी करण्यासाठी. चला तर निघूया सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत सोलापूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धरामेश्वराच्या दर्शनासाठी. मंदिराजवळ पोहोचताच आपल्या दृष्टीस पडते मंदिराच्या सभोवती असलेले विस्तीर्ण जलाशय. या तलावाच्या मध्यभागी श्री सिद्धरामेश्वराचं मंदिर आहे आणि मंदिरात प्रवेश करण्यासाठी एका बाजूने मार्ग बनवलेला आहे. हा तलाव श्री सिद्धरामेश्वरांनी स्वहस्ते खोदून तयार केलेला आहे. शहराच्या मध्यभागी असूनही इथली शांतता आश्चर्यकारक आहे. इथे असलेल्या शांततेमुळे आणि कमीत कमी मानवी हस्तक्षेपामुळे येथे अनेक प्राणी पक्षी मुक्तपणे विहार करताना दिसतात.
चला आपणही मंदिरात जाऊन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊ. श्री siddhrameshwar हे लिंगायत संप्रदायातील 5 संतांपैकी एक संत. लिंगायत संप्रदायात siddheshwar महाराजांचे मोठे योगदान आहे. हे मंदिर एकूण 40 एकरात बांधलेले आहे. मंदिराबाहेर चपला काढून आणि आरतीचे ताट घेऊन आम्ही निघालो श्री सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी. मंदिरात प्रवेश करताना आपले पाय स्वच्छ धुवावे लागतात.
इलेक्ट्रिक
मंदिराच्या डाव्या बाजूस सोलापूरचा प्रसिद्ध भुईकोट किल्लाही पाहावयास मिळतो. siddheshwar महाराजांनी solapur शहरात एकूण 68 लिंगांची स्थापना केली आहे आणि त्यातील 16 लिंग ही या मंदिर परिसरात आहेत.
मला दे काहीतरी ना दे.
हे आहे पहिले लिंग म्हणजेच अमृतलिंग. अमृतलिंगाच्या उजव्या बाजूस श्री गणपतीचे एक छोटे खाणी मंदिर आहे आणि अगदी समोरच मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार.
मंदिरात प्रवेश करताच आपल्या नजरेस पडते एक छोटीशी पण सुंदर अशी बाग. या बागेतील हिरवळीमुळे आपलं मन प्रसन्न होऊन जातं. बागेच्या उजव्या बाजूस श्री शिवयोगी siddheshwar महाराजांची समाधी आहे. आम्ही मनोभावे श्री सिद्धेश्वरांच्या समाधीचं दर्शन घेतलं. siddheshwar महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो मुख्य मंदिराकडे. मुख्य मंदिरात जाण्यापूर्वी मंदिराच्या डाव्या बाजूस असलेल्या श्री विठ्ठल मंदिरात जाऊन आम्ही श्री विठ्ठलाचं मनोभावे दर्शन घेतलं. या मंदिराची स्थापना श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्वतः केली आहे असं म्हटलं जातं. या मंदिर परिसरात अशीच अनेक छोटी मोठी मंदिरे आपणास पाहावयास मिळतील. मुख्य मंदिरासमोरील सभागृह भव्य आणि प्रशस्त आहे. चला आपणही मंदिरात जाऊन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊ.
या मंदिराचं सध्या नूतनीकरणाचं काम चालू आहे आणि मुख्य मंदिरासमोरील सभागृहात या मंदिराची प्रतिकृती सर्वांना पाहावयास ठेवण्यात आलेली आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या उजव्या बाजूकडील लिंगांचं दर्शन करण्यास निघालो. मंदिर भोवतालच्या तलावात बोटिंगचीही सुविधा आहे. माफक दरात तुम्ही बोटिंगचाही आनंद घेऊ शकता. रात्री हा मंदिर परिसर आणि हा तलाव आकर्षक रोषणाईने न्हावून निघतो.
इथे साफसफाईची विशेष काळजी घेतली जाते. महाराष्ट्रासोबत कर्नाटकातील भाविक येथे मोठ्या संख्येने येतात. याशिवाय मकर संक्रांतीला येथे मोठी यात्रा भरते आणि तिला गड्डा यात्रा असे म्हटले जाते. तर हे होतं सोलापूरचं श्री siddhrameshwar मंदिर. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.